अहो पत्रात लिहिते रमा, क्या बात है बाबू. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशाला जात असतात तेव्हा मातोश्री रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात, साहेब परदेशाला गेल्या गेल्या हे खुशालीचं पत्र पाठवावं. बाबासाहेब विदेशाला पोचतात आणि रमाईला पत्र पाठवतात. काय लिहिलं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पत्रामध्ये? आणि ते पत्र वाचून रमाई बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिउत्तर देतात. काय म्हणतात? अहो पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, पत्रात लिहिते रमा, साहेब माझी चिंता, माझी चिंता न करता शिका, पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता शिका, मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा. अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता शिका, मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात, साहेब उपाशी कधी मी शिळी पाती खाईल,
उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, उपाशी कधी मी शिळी पाती खाईल,
उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, पण तुमची राम तुमच्या पाठीशी राहील,
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
उपाशी कधी मी शिळी पाती खाईल, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या
पाठीशी राहील,
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो परिवार सांभाळीते मी सर्वा, करू नका हो परिवार सांभाळीते मी सर्वा. तुमची रामोही, तुमची रामोही रामोही बोलते स्वतः, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, नका आठवू मम व्यथा, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, नका आठवू मम व्यथा. मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला,
तुम्ही साहेब स्वतःला, साहेब स्वतःला जपा.
तुम्ही साहेब स्वतःला जपा. रमाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब जरी हो वन वन, जरी हो वन वन, मला मान्य आहे.
तरी हो वनवर मला मान्य आहे, तरी हो वनवर मला मान्य आहे.
ये बात सही है की लग्न कार्याच्या प्रसंगात रमाईच्या मुलींचे त्यांच्या मेकअपकडे, कदाचित सोन्याकडे, कदाचित आपल्या साडीकडे, ड्रेसकडे लक्ष असते. सही बात आहे. पण कदाचित आपल्या येणाऱ्या पिढीला, जे यंग जनरेशन आहे, तरुण मुली आहेत, मुलं आहेत, यांना रमाई कशी होती हे कळायला हवं. जास्तीत जास्त मुलींनी आपल्या मेकअपकडे लक्ष दिल्यापेक्षा, ड्रेसकडे लक्ष दिल्यापेक्षा, केसाकडे लक्ष दिल्यापेक्षा रमाईचं पुस्तक वाचण्यात लक्ष दिलं पाहिजे, तेव्हा प्रगती होईल. अँड्रॉइड मोबाईल चालवल्याने प्रगती होणार नाही. तरक्की करायची असेल तर रमाई वाचावी, जिजाई वाचावी, बाबासाहेब वाचावी. कारण क्यों मरते हो एक लड़की के लिए, क्यों मरते हो एक लड़की के लिए, दो गज कपड़ा भी नहीं मिलेगा तेरे कफन के लिए. अरे मरना है तो मर उस गौतम वाघमारे की तरह, तुझे ये लड़कियां भी देगी दुपट्टा फाड़ के तेरे कफन के लिए. और सांगायचं तात्पर्य एवढंच की रात्री आम्ही बैतूलला कार्यक्रमाला होतो, बैतूल सारणीला, इथून 200 किलोमीटर आहे, 150 किलोमीटर. सकाळी 7 वाजता घरी आलो आम्ही, झोपलोही नाही. मावशी डोळ्यात झोप आहे, झोप येऊ राहिली पण ताकद नाही, पण तरी कार्यक्रम करायला लागू राहिला. म्हणून सर्वांना विनंती आहे, आपल्या मेकअपकडे लक्ष दिल्यापेक्षा शब्दाकडे लक्ष द्या. तुमचं जीवन उज्ज्वल होईल, तुमच्या मुलांचं जीवन उज्ज्वल होईल. कारण की आम्ही थोडंसं वाचलो म्हणून आमचं पुऱ्या महाराष्ट्रात नाव झालं. तुमच्याच गावचं लेकरू लाखनवाडीचं पुरं महाराष्ट्र ओळखते आज, तरच ते भेटाले लोक. फुकटात कार्यक्रम घेतला तर ऐका. जरी हो बरवन मला मान्य आहे, तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे.
तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे, तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे.
रमाई बाबासाहेबांना म्हणतात, माझं अहोभाग्य हे, माझं सौभाग्य हे,
माझं अहोभाग्य हे, माझं सौभाग्य हे.
धनी मज लाभला, धनी मज लाभला, लाभला तुमच्या परी. कारण साहेब तुम्ही वेळेवर जेवण करा, तुम्ही वेळेवर जेवण करा, फळ येईल तुमच्या तपा. मिहाले करा सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा,
साहेब स्वतःला जपा.
शेवटी रमाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब तुम्ही माझी काळजी करू नका, कारण कष्टाची माझ्या, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, कष्टाची माझ्या
चिंता नसू द्या, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या,
कष्टाची माझ्या चिंता नसू द्या. रमाई बाबासाहेबांना म्हणतात, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, कारण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या, अभ्यासाकडे
तुमचं लक्ष असू द्या, अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या.
तुम्ही खूप शिकाव आणि विजयी व्हाव, तुम्ही खूप शिकाव आणि विजयी व्हाव, पदवी घेऊनी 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 याव. पण ह्या मनोज राजा परी, ह्या मनोज राजा परी, अरे कुणी वार करतील छुपा, ह्या मनोज राजा परी, कुणी वार करतील छुपा, मी हा लेकरांना, मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा,
साहेब स्वतःला जपा.
<laughs>